पोलीस आणि गोरक्षक जाणीवपूर्वक व्यापाऱ्याला त्रास देत आहेत. आज कुरवाडी पंढरपूर रस्त्यावर 4 जर्श्या गायी मागच्या आठवड्यात शेतकऱ्यांनी फेकून दिल्या आणि त्या जर्श्या गायी कुत्र्यानं तोडून खाल्ल्या आणि 2 गायी तर अशा सोडून गेल्या. ह्याला जबाबदार कोण आहे? आणि सरकारला जर हे नग असेल तर सरकारनं भाकड जनावराला आम्हाला प्रत्येकी दरवर्षी 1 लाख रुपये अनुदान द्यावं. आज solapur ला जे मुक मोर्चा आंदोलन ठेवलेलं आहे हे स्वाभिमानी शेतकरी संघटना qureshi समाज मिळून यांनी आंदोलन ठेवलेलं आहे. ह्या महाराष्ट्रात जो गोरक्षा कायदा आणलेला आहे त्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वागत करते. पण जर गाई व्यापारी घेत असताना पोलीस आणि गोरक्षक जाणीवपूर्वक व्यापाऱ्याला त्रास देत आहेत आणि मागच्या 1 महिन्यापासून व्यापाऱ्यांनी qureshi समाजाने जर्शा गाई घ्यायचं बंद केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आज कुरवाडी पंढरपूर रस्त्यावर 4 जर्शा गाई मागच्या आठवड्यात शेतकऱ्यांनी फेकून दिल्या आणि त्या जर्शा गाई कुत्र्यानं तोडून खाल्ल्या आणि 2 गायी तर अशा सोडून गेल्या. ह्याला जबाबदार कोण आहे? गोरक्षक आहे का सरकार आहे? shetkari गाई पिकवतोय, गाई सांभाळतोय, ज्या गाई गाभण राहत नाही त्या गाई आम्ही व्यापाऱ्याला विकतोय. ते व्यापारी काय करेल ते करेल. आणि सरकारला जर हे नग असेल तर सरकारनं भाकड जनावराला आम्हाला प्रत्येकी दरवर्षी 1 लाख रुपये अनुदान द्यावं. नसेल तर हे गोरक्षक आवरावे आणि व्यापाऱ्याला संरक्षण द्यावं. प्रत्येक व्यापाऱ्याला लिव्हरचं लायसन द्या. इतर कोण गोरक्षक असून व्यापाऱ्याला त्रास देत असतील प्रत्येक व्यापाऱ्याला एक पिस्तूल द्या. कारण गोरक्षक त्या व्यापाऱ्याला हाणते ती, मारते ती, त्यांच्याहून जरशा गाय घेऊन दुसऱ्या व्यापाऱ्याला विकते ती. हे कुठवर चालणार आहे? आणि ह्याच्यात पोलीस सुद्धा सामील आहे. ते madha तालुक्यात पापनस गाव आहे. रात्री 2 वाजता पोलीस आणि 2 गोरक्षक आले. ह्या दोघांनी मिळून आणि पोलिसांनी मिळून तिथले 17 जनावरं नेली ती रातचं 2 वाजता. ही काय दरोडेखोर आहे ती का चोर आहे ती? ह्याला माझी मी स्वतःची गाई विकली होती. ही कुठली पद्धत आहे? महाराष्ट्र कायद्यानं चालतो का गोरक्षकाच्या कायद्यानं चालतो? ही सरकारने ह्याचा विचार करावा आणि ह्याच्यासाठी आम्ही आज इथं आंदोलन करायला आलेलो आहे. येणाऱ्या काळात गोरक्षकांनी सुद्धा ध्यानात ठेवायचं, जर देशी गाई व्यापाऱ्यांनी भरली असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करा. पण जरशा गाई म्हशीला जर व्यापाऱ्याला त्रास दिला तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची गाठ आहे.
मी शिवाजी पाटील, जिल्हा अध्यक्ष, स्वाभिमानी पक्ष. मी 4 तारखेला आम्ही प्रांत कार्यालय madha तालुक्यातील कुरवडी येथील प्रांत कार्यालय मोर्चा ह्या विषयावरच काढला होता. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की व्यापारी आणि shetkari काय चोऱ्या करीत नाही. की shetkari कष्टानं गुरं सांभाळतोय, भाकड जनावरं shetkari सांभाळू शकत नाही. जर सरकारला आमची शेतकऱ्याची आणि वाहतूक व्यापाऱ्याची काळजी असेल तर शेतकऱ्याला दरवर्षी भाकड गाईला 1 लाख रुपये अनुदान द्यावं, त्यांचं स्वागत करू. पण नुसतं कायदा काढणार मुंबईत बसून आणि कायदा अंमलात आणणार हे मान्य होऊन देणार नाही. आता इथून पुढे आमची मागणी आहे की जे व्यापारी आहेत त्यांनी लायसन दिलं पाहिजे, कायमस्वरूपी खरेदी विक्रीचं लायसन, आणि शेतकऱ्याला संरक्षण दिलं पाहिजे. जर तुम्ही मोगलाई गोरक्षणाची मोगलाई चालू केली तर आम्ही खपवून घेणार नाही. आजच मी इशारा देतोय माननीय खासदार राजू शेट्टीला, काही मी फोन केला आमच्या खासदारला, त्यांनी सांगितलं पुढच्या आंदोलनाला मोठ्या मी 100% येतोय, माझा पाठिंबा जाहीर आहे म्हणून सांगा म्हणजे.
गायकवाड, स्वाभिमानी shetkari संघटना madha तालुका अध्यक्ष. ज्या गोवंश हत्याबंदी कायदा लागू केला आहे त्या कायद्याचा आधार घेऊन ज्या प्रकारे व्यापारी आणि शेतकऱ्याला त्रास द्यायचा धंदाही चालू केलेला आहे तो धंद्याचा आम्ही निषेध करतो. अशा प्रकारची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याच्या भाकड जनावरांचा प्रश्न सरकार निकाली काढत नाही तोपर्यंत या असल्या ज्या गोरक्षणवाल्या संस्था आहेत त्या किंवा इतर संस्था आहेत त्या ज्या त्याच्या नावाखाली जो धंदा लावला यांनी जनावरं न्यायची आणि शेतकऱ्याची व्यापारीची आणि परस्पर विल्हेवाट लावायची, तर ह्याला जसंच तसं उत्तर दिलं जाईल. भविष्य काळात कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे. त्यांनी जनावरं खरेदी केलं त्याला रीतसर त्या जनावरं खरेदीचे ज्याकडे पावती असताना सुद्धा दावणीची जनावरं तुम्ही भरून नेताय, कुठल्या कायद्याखाली तुम्ही ती जनावरं उचलली हा आमचा प्रश्न आहे. जर त्याचं जनावर तुम्हाला एवढंच ती वाटतंय, जर जिथं कत्तलखाना आहे तिथं माणूस उभा करा, तिथं जनावरं जप्त करा. वाटत दावणीची लोकांची जनावरं न्यायची आणि ती परस्पर विकायची हा धंदा चालणार नाही. आणि हा व्यापारी वर्ग जगला पाहिजे, shetkari जगला पाहिजे, ह्या हिशोबाने ह्या सर्व व्यवस्था आहे आणि ते चालली पाहिजे. ह्याच्यामध्ये जर गोरक्षण नावाच्या संस्था ज्या हस्तक्षेप करतायत, ज्या लुटीचा धंदा चालू केला आहे त्याचा आम्ही विरोध आहे. जोपर्यंत शेतकऱ्याचं जनावर दावणीचं आज आर्थिक अडचणीत shetkari असताना जे अशी जनावर सांभाळण्याची शेतकऱ्याची ऐपत नाही, त्यामुळं ते जनावर शेतकऱ्यांनी जर व्यापाऱ्याला विकलं तर ते व्यापाऱ्याला त्रास देतात, म्हणून व्यापारी आज खरेदी करी नाही, व्यापारी जनावरं घेणार, त्यामुळे शेतकऱ्याला दावणीला जनावर पडू नाही, ती पर्यायाने लोकांना इकडं तिकडं सोडून द्यावं लागले आणि ह्यामुळे ह्या जनावरांचा सांभाळण्याचा सुद्धा प्रश्न उद्भवलेला आहे. तर मी सरकारला विनंती करतो, जर तुम्हाला ह्या भाकड जनावराचा बंदोबस्त करणं होत असेल तर एक लाख रुपये तुम्ही शेतकऱ्याला प्रत्येक जनावरामागे वर्षाला दिलं पाहिजे, जेणेकरून आम्ही त्या जनावराला लागणारा वेळ आणि चारा त्याला पुरवू शकू. नाही अन्यथा ह्या व्यापाऱ्याला संरक्षण दिलं पाहिजे. त्याला जनावराला त्याच्या जी खरेदी केले त्यांनी जे गाडीत भरलेत ती जनावरं अडवून त्याचा परस्पर विल्हेवाट लावते अशा लोकांवर तुम्ही कारवाई केली पाहिजे. आणि जर गावरान गाईला आम्ही मानतो, गावरान गाईच्या बाबतीत आमचा काही आक्षेप नाही, पण त्याच्या आडून जर आम्ही असं धंदा तुम्ही करीत असाल तर बऱ्याच वेळेस मसरं सुद्धा ह्या लोकांनी उचलून नेलेत, टेम्पोमधली मसरं सुद्धा उचलून घेतलेत, परस्पर विकलेत. अशा प्रकारे हे अन्याय करणारा हा सर्वसामान्य घटकावर अन्याय करणारा ह्या कायदा लागू केला.
बघा, मला काय विचारायचं आहे, तुम्ही फिर्याद दाखल केली नाही का पोलीस स्टेशनमध्ये?
फिर्याद ह्या व्यापारी लोक ही एवढी भेले ती ह्यांच्या पोलिसाच्या दडपशाहीमुळं ह्यांना रातचं येऊन घरी येऊन वडवडू दाब दिलेला आहे ह्यांना, आणि तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
हां,
ह्या व्यापाऱ्यांनी जर्शी जनावरं काढली तर ह्यांच्यावर तडीपारच गुन्हा दाखल केले जाईल.
अरे बापरे,
म्हणजे प्रचंड दहशत माजून हा अंमलबजावणी चालू आहे आणि ह्याला कुठंतरी वरून हस्तक्षेप असल्याशिवाय तडीपार आमच्या पापनाच्या इथं
तडीपार कोणाला केली आहे?
हवायच आहे
25 जण गेलेत, 25 जण.
हे व्यापारी आहेत आणि
तुम्हाला तडीपार केली आहे कशासाठी?
जनावर
पावती असताना.
म्हणजे ह्याच्यामध्ये काय तत्व आहे तडीपारच्या संदर्भात नाही याच्यामध्ये.
जनावरांचा व्यापार केला म्हणून 100% ह्याच्या मागे विषय असा आहे, हा अल्पसंख्याक पडतो. जर ह्यांनी आवाज उठवला तर ह्याच्या विरुद्ध बाकीचे सगळे एकत्रित होतात आणि त्यामुळे हा समाज दडपणाखाली आहे.
हम्म.
त्यामुळे हा समाज पोलीस स्टेशनला भिवून आहे, इतर समाजाला भिवून आहे.
हम्म, हम्म.
पण आज आम्ही सांगतो आम्ही हिंदूच आहे, पण जर असा अन्यायकारक तुम्ही जर वागत असाल तर आम्ही खपवून घेणार नाही.
हां
जी व्यवस्था चाललेली आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी चाललं पाहिजे. आम्ही ह्यांना सुद्धा सगळ्याला विनंती केलेली आहे, गावरान गाई ह्यांनी कधी घेत पण नाहीत, गावरान गाई बाकड असली तरी घेत नाहीत, का तर तो कायदा आहे त्यामुळे ती घेत नाहीत.
हां.
पण ह्याच्या नावाखाली ह्यांच्या म्हशी सुद्धा उचलून नेल्या, गाई जरशा गाई उचलून नेल्या, बरं निस्सर खरेदी केलेल्या.
हम्म.
तुम्ही कशावर ह्या हत्या करायला चालले ते असं समजता? ह्यांच्याकडे रितसर पावते द्या जनावर खरेदी केल्याच्या, तरी सुद्धा तुम्ही ती रातचं जनावर भरून नेली आणि त्याची कुठं विल्हेवाट लावली आणि तपास नाही. अशा प्रकारे हे लुटीची व्यवस्था चालू केलेली आहे. एकूण कुठून तरी पोलिसालाही महसूल गोळा होतोय आणि गोरक्षणवाल्याचा बी धंदा चालतोय. असा गोरख धंदा ह्या महाराष्ट्रात चालू झालेला आहे आणि ह्याला इथून पुढे भविष्यात मोठा विरोध करू. ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतील तिथं आम्ही ताकदीनं हजर राहू आणि अशा ज्याला जसंच तसं आम्ही उत्तर देऊ.